Mumbai तील वरळी परिसरामध्ये Manraj Pratishthan, हनुमान सेवा मंडळ, बाळ गोपाळ सार्वजनिक गणेश उत्सव आणि मनस्वी ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने मनराज प्रतिष्ठानचे 367वे मोफत आरोग्य शिबिर Doctor Babasaheb Ambedkar cooperative housing society या ठिकाणी आयोजित करण्यात आले. आरोग्य शिबिरामध्ये 140 नागरिकांची आरोग्य तपासणी करून त्यांना मोफत औषधे देण्यात आली. त्याचप्रमाणे 36 वरिष्ठ नागरिकांची नेत्रचिकित्सा करून त्यांना मोफत चष्मेही देण्यात आले. या आरोग्य शिबिरात थायरॉइड, सर्दी, खोकला, ताप आदीची आरोग्य तपासणी मोफत करण्यात आली. यावेळी मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज राजा नाथानी, डॉक्टर सौम्या अवस्थी, माहिती अधिकार कार्यकर्ते अनिल गलगली, विद्या यादव, हरकेश पांडे, आयशा खान, विजय जेमूर, आशा जेमूर तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.